हॅलो.
हॅलो, अनुभव घेता ताई?
हां. हां, सांगा ताई सांगा.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कशा आहेत?
काय करते, शाळेचीच कामं करते. <chuckles>
होय का?
हां, ते हां, बोला ताई.
नाही, मा पहिले दोन अनुभव दिले मी, पण आता पर परत आलेले अनुभव मी के दिलेच नाहीत तुम्हाला.
हो, हो, माहिती आहे. हां. आ?
म्हणजे आलेले अनुभव पण परत शेअरच केले नाहीत मी.
अच्छा, अच्छा. हां.
ते मोठे आहेत जरा. पण आत्ता आता नवीन अनुभव आलेला मी सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
हां, माझं जोडव्याचं बोट आहे ना, त्याला असं चिखल्या होतात का ना बा पाण्यानं, तसं चिखल्यासारखं झालेलं.
हां. बरोबर, बरोबर. हां.
मग मी ती जोडवी काढली, औषध लावलं, बरं झालं ते.
हां, हां.
आणि एक पुळी आली होती बोटाला पुढं अगदी, आणि ती लाल पुळी आली होती.
अरे बापरे! हां, हां, हां.
मला कसं वाटलं, हां मला कसं वाटलं जाईल असेल असंच काहीतरी.
अरे बापरे! हां.
आणि एक दिवस मी कापड लाटत होते उन्हाळी काम करताना, आणि अचानक सगळीकडे असं रक्त दिसतं.
हां. हां, हां, हां. हां.
आणि ते म्हणलं आता रक्त म्हणजे कुठून हे सगळं सगळ्या फरशीवर दिसतंय, म्हणून बघितलं तर माझ्या पायातूनच येते.
हां. अरे बापरे! हां.
हो. आणि एक महिना दीड महिना ते रक्त येतच होतं.
काय?
म्हणजे हो, पट्टी हा कायम म्हणजे पट्टी सोडली की रक्त यायला सुरुवात, पट्टी बांधली की रक्त बंद.
एवढे दिवस? अरे! अय्या!
हो.
हां, हां, हां.
मला पोरं म्हणायचं अगं जा जा की दवाखान्यात जा की, म्हणलं नाही अरे होईल.
कमाल आहे. हां.
हां. आणि दोन वेळा दुसऱ्या दोन दवाखान्यात गेले इथं असं लोकलच्या, पण काहीच फरक पडला नाही.
हां, हां, हां. हां.
असंच एका ठिकाणी गेले, त्यांनी सांगितलं बँडेज पट्टी लावा, वॉटरप्रूफ बँडेज पट्टी भेटते ना, ती लावा.
हो, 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 हो. हां.
तर ती मी लावली, त्यांनं काय झालं, मांसच पूर्ण बाहेर आलं.
हं. काय झालं?
मांस पूर्ण बाहेर आलं, एक शेंगदाणे एवढं मांस बाहेर आलं.
अरे, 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 अरे! हां.
हो. मला काय सुचतच नव्हतं.
बापरे!
आता म्हणलं काय खरं नाही.
हं, हं.
ते म्हणले आता तुम्ही सर्जनकडे जावा.
अरे बापरे!
सर्जन सर्जनकडे गेले तर त्यांनी सांगितलं ऑपरेशन करायला लागेल, नस तुटली.
हं. काय झालंय नस?
तुटली. ते रक्त जे हां काय नाही, ते असं काय त्याला लागलं नाही किंवा काय नाही काय नाही, पण अचानक असं व्हायला लागलं.
अय्या! कशामुळे? बघा. अय्या!
आणि मी स्वामींना पण फक्त म्हणलं होतं माझं हे बरं झालं पाहिजे, काहीही झालं तरी बरं झालं पाहिजे.
हां, हां, हां.
आणि हे ऑपरेशनचं नंतर निघालं.
अरे, अरे!
आणि हां गेलो दवाखान्यात, पाचशे रुपये त्यांची फी, पाचशे रुपये त्या गोळ्या आणि बाराशे रुपये रक्त लघवी चेक करायला, सगळं करायला.
हो. बघा ना. हां. <chuckles>
<laughs> एका दिवसात तेवढं घेतलं.
आता तर फॅशनच झाली सगळीकडे रक्त लघवी <unintelligible> लावतात.
आणि हो, म्हणजे ऑपरेशन करायला लागणार, त्यामुळे हे सगळं चेक केलंच पाहिजे.
अच्छा, अच्छा. हां, हां. त्यासाठी. हां.
ऑपरेशन करायसाठी हां.
हां, हां.
तर ते सगळं केलं आणि म्हटले पाच सहा हजार रुपये खर्च येईल ऑपरेशनला.
हां, हां.
लेदर का कसली ते म्हणतात ना, तशी ते करायला लागणार ऑपरेशन.
बापरे! हो, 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 हो.
म्हणजे ऑपरेशनला ते सहा हजार रुपये आणि शिवाय परत पट्ट्या वगैरे असं प्रत्येक वेळेस जायला त्यावेळेस त्यांची पाचशे रुपये फी, म्हणजे दहा हजाराकडे तर जाणार.
आई गं! हं. हां.
आणि आता आपली काही एवढी काय आपण परिस्थिती नाही की सारखंच पोरांना म्हणजे त्रास देणे.
बाप! खरं आहे, खरं आहे. बरोबर.
आणि मग मी त्याच दिवशी आधी घरून एवढी रडली स्वामींपुढे, एवढी रडली, म्हणजे स्वामी काही झालं तर माझं ऑपरेशन काय नाही झालं पाहिजे.
हं. अरे बाप!
आणि हां आणि माझं जरा पुढं ढकललं गेलं.
हां.
तीन दिवसांनी त्यांनी औषध दिली ती.
हं. हां.
आमचं जरा आम्ही सात जणी बहिणी आणि एक भाऊ आहे माझा.
अच्छा. हां, हां.
हां, आता आमचे वडील वारले दोन वर्ष झालं.
हं, हं, हं.
तेव्हापासून आमचं एक ठरवलं आहे आम्ही की दोन वर्षांनी सगळ्यांनी दोन महिन्यांनी एकत्र यायचं आणि गेट टुगेदर करायचं आमचं.
<coughs> हां. हां, हां. अरे वाह!
हां, आमचं दोन महिन्यातनं एकदा प्रत्येकाच्या घरी असतं.
हं.
शेवट माझ्याकडं होतं, मी मी लास्ट नंबर आहे.
अच्छा, अच्छा. हं.
हां, तर त्याच्यामुळे माझं जरा पुढं ढकललं गेलं ऑपरेशन.
हं. हां.
आणि माझ्या बहिणी आल्या, माझ्या दोन तीन बहिणींना पण मी स्वामी सेवेत आणलं.
हां, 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 हां.
हां, तर एक बहीण माझी म्हणजे अगं नको काय काळजी करू, स्वामी नाही हे करणार, नाही तुझं ऑपरेशन होणार.
हं. हां, हां. हां.
तरी पण रक्त येतच होतं. त्या दिवशी रक्त आलं.
हां.
दुसऱ्या दिवशी आमचं म्हणजे सगळं झालं, ते गेल्या, सगळ्या बहिणी गेल्या, भाऊ गेला.
हां, हां.
आणि मी दिवा लावायला बसले. माझं रोजचं संध्याकाळ तारक मंत्र आणि घोरपट स्तोत्र हे वगैरे सगळं चालू असतं.
हां.
ते म्हणत होती.
हां, हां.
मी काय करायचे, म्हणायची आणि तिथं विभूती लावायची. आणि हां, विभूती लावायची रोज तिथं.
अच्छा. हां.
आणि त्या दिवशी सोडलं, म्हणजे चालूच होतं, म्हणजे म्हणजे शेवट आला म्हणजे आता सोडत सोडत घ्यावं आणि लगेच विभूती लावावी.
हां. हां.
असं सोडलं ताई मी, आणि त्यातून रक्तच व्हायला सुरुवात झाली.
हां. काय?
रक्तच व्हायला सुरुवात झाली.
अरे, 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 अरे!
पट्टी सोडल्याबरोबर रक्त बाहेर यायला लागलं.
बाप!
आणि तिथं मुलगा बसला होता का मिस्टर बसले होते, कोण बसले होतं माझ्या लक्षात नाही.
हं, हं.
आता मला त्यांनी बघितलं तर म्हणजे वरडणार ही की सकाळीच म्हणत होती की ऑपरेशन करायचं चल तू म्हणून दवाखान्यात.
हां.
मी म्हणलं मला काय यायचं नाही, माझं स्वामी बरं कर असं माझं चाललेलं.
आई गं! हां, हां, हां.
बघू दोन दिवसांनी, चार दिवस वाट बघू, परत करू.
हं, हं. हं, हं, हं.
रक्त व्हायला लागलं ताई, माझ्या साडीच्या पदरानं मी पाणी तिथं त्या ह्याच्यात ठेवतो ना आपण देवापुढं, तेच पाणी टाकलं, साडीच्या पदरानं तसंच रक्त पुसून घेतलं, उठून बाजूला आली.
हो, हो, हो. हां.
रडले तिथं स्वामींच्या पुढे तशीच <laughs> की स्वामी काय होईल.
बापरे! हां. खरं आहे ना, आता इतके दिवस तुम्ही ते रक्त हे होतंय.
हो, तरी पण रक्त येतच होतं.
हां.
आणि म्हणजे ती ते मांस जे वर आलतं ना ते असं वडलं गेलं आणि ते रक्त बाहेर आलं.
हं. ओह!
आणि माझा नातू आहे ना, त्याला आमची सुनबाई संध्याकाळी दुकानात जाते काम करायला मुलांबरोबर, आमच्या आमच्या दुकानात.
हं. अच्छा, अच्छा. हां.
तर तो नातू माझ्याजवळ होता, त्याला झोपवला.
हां, हां.
म्हणजे एक ट्यूब होती घरात, ती ट्यूब लावावी म्हटलं, बघावं तर ट्यूब सोडलं ताई मी, दोन तासातच सोडलं तर ती पूर्ण वरचं मांस आहे ना हातातच आलं माझ्या.
हां. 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 अय्या!
आणि बोट पूर्ण क्लिअर, कुठून रक्त आलं माहीत नाही, कुठं रक्त येतंय ते पण दिसलं नाही.
अय्या! कमाल आहे मग.
पूर्ण माझं बो पूर्ण पूर्ण मी जोरात ओरडली ना ज्यावेळेस रक्त आलं ते, माझे स्वामी स्वामी करून तीन वेळा ओरडले, पूर्ण रक्तच बंद माझं, कुठंच काही नाही.
हां, हां, हां. हां. कमाल. <chuckles> हुशारच आहे.
एवढी मी एवढी एवढी रडली ना स्वामींच्या पुढे, म्हणलं खरंच स्वामी तुम्ही आहात म्हणलं.
हो. <chuckles>
आणि हो, आणि दुसऱ्या दिवशी माझं अं, शे शेवट होता, म्हणजे मी रोज तीन अध्याय वाचते ना, आणि ते शेवटच्या एकविसाव्या अध्यायात स्वामींचं ते पुन ही झालेलं आहे ना, समाधी घेतलेली स्वामींनी.
हं. हां, हां. त्यातून हां. हं, हं. हो, हो.
म्हणलं मी स्वामी रडणार नाही आज, मला ते तो शेवटचा अध्याय वाचून स्वामींचं ते ला वाचायचं म्हणून ना माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं.
हं.
म्हणजे मी नाही स्वामी रडणार, म्हणजे तुम्ही आहात आणि रडायचं का?
<chuckles> किती छान!
मी रडलेच. आणि म्हणलं <laughs> बघा ना हो, एवढी मी आश्चर्यचकित झाली नाही तर शेजारी पाजारी पण सगळी आश्चर्य करत होती की रोज एवढं वाहणार रक्त तुझं दोन तासात.
किती छान! हं. हां. पण म मानलं पाहिजे बाबा तुम्ही इतके दिवस कसं म्हणजे राहिल्या बाबा.
हो, मी काय करायची, विभूती लावायची पण रोज स्वामी रोज लावत होती, पण रक्त थांबत नाही.
हं. हां, विभूती लावत होता. तो एक विश्वास खरा आहे. स्वामींवरचा अगाध विश्वास तुमचा.
हा, आणि विश्वासाशिवाय खरंच नाही.
त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला शेवटी बघितलं, बघितलं शेवटी स्वामींना पर्याय नाही उरला.
<laughs>
त्यांनी नीट कर हं.
मग अहो रडली मी त्या दिवशी ऑपरेशन सांगितलं त्या दिवशी खूप रडली त्यांच्यासमोर मी.
हो.
पुस्तक वाचताना सुद्धा रडत होती, अध्याय वाचताना रडतच होती.
हं. आई गं.
संध्याकाळी हे म्हणायची तारक मंत्र, तेव्हा पण डोळ्यातनं पाणी यायचं माझ्या.
हो.
<laughs> त्या त्याच्यामुळं इतका मस्त अनुभव आला ना मला, असं वाटलं ह्याच्या आधीचा अनुभव सांगायला मला वेळ भेटत नव्हता, पण हा लगेचच भेटला.
बरं. हं. खरंच खूप सुंदर. <chuckles> बघा असं असतं.
<laughs> आणि रोज
खूप छान. तुम्हाला नाव सांगायचंय ताई?
हो हो सांगते ना, आधी बोलले होते ना नाही सांगत, परत अनुभव सांगून, आणि अनुभवच एवढे छान देतात ना स्वामी.
हं. हां. सरिता ताई ना?
हा सरिता ताई, सातारावरून बोलते मी.
हां. हां, हां.
हां
माझ्याकडे आहेच आहे पण कसं कोणाला सांगायचं असतं, कोणाला नाही ना.
हा नाही मी पण नव्हती सांगणार, पण जाऊ द्या, काय स्वामींनी आपल्याला निरोप.
नाही मी आडनाव नाही घेतलं ना तुमचं आडनाव नाही घेतलं ताई मी फक्त सरिता बोलली.
हा हो, म्हणून मी पण नाही म्हणून मी पण नाही घेतलं.
हां. कारण कसं हं.
आणि माझा आत्ता बघा मी तो अनुभव ऐकला एका ताईंचा नाही का, ते मिस्टर त्यांचे खूप दारू प्यायचे, शिक्षक होते का कोणी प्रोफेसर, हा हा प्रोफेसर होते.
प्रोफेसर. हं.
सेम ताई माझी तीच अवस्था होती सेम.
काय म्हणता?
हो, मी लय काढली, पंचवीस वर्ष काढले मी ताई.
मग आता मिस्टर?
आहेत ना, आलेत की आम्ही घर सोडलं ते.
हो?
आणि हो, सातारला येऊन राहायला लागले.
अरे बापरे!
हां, दोन्ही मुलांना घेतलं.
मग तुम्ही एवढं मुलांना छान केलं हं मोठं.
हो, मुलं खूप माझी छान आहेत ताई.
हं.
व्यसन नाही, काय नाही, चहा सुद्धा पित नाहीत कधीतरी म्हणजे असं, पण चहा सुद्धा घेत नाहीत.
हं.
सुपारीचं व्यसन नाही म्हणजे.
अरे वाह!
हो, एवढी छान मुलांना शिक्षण नाही झालं ह्या अशा ह्याच्यामुळं दोन्ही मुलांचं.
बरं. हां.
पण आता बघा, तो पण एक अनुभव सांगायचा मला नंतर मस्तपैकी सांगेन.
हं. हां, नंतर सांगा तो असा स्पेशल सांगा.
लय मस्त अनुभव आलाय तो सुद्धा मला.
पण तेव्हा ना नाव नका सांगू म्हणजे.
हां हां
अ, मी आता इथून पुढे ते कट करेल.
हां हां.
हां.
नाही, त्यांच्याकडे नाही आहे फोन, नाही ते ऐकत.
हं.
<laughs> छोटा साधा साधाच आहे त्यांच्याकडे फोन.
पण किती कमाल.
हा माझ्या मला बहिणीनं बहिणीच्या मुलानं घेऊन दिला.
हां. मग त्यांनी लग्न केलं का दुसरं?
नाही नाही, केलं नाही. मी चांगले आहे म्हणजे आता आमच्याकडे पाहतात.
आ?
आमच्याकडे घेऊन आलोय आम्ही त्यांना.
अच्छा, अच्छा. हां, मग बरं आहे.
हां, घेऊन आलो. म्हणजे एक वर्षभर नव्हते आमच्याबरोबर, पण एक वर्षभर फक्त.
किती? अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आम्ही घेऊन आलो त्यांना. इथं असतात व्यवस्थित, पण गावाला गेले की परत आहे तेच सुरू.
अच्छा.
आम्ही गावाला नाही जात.
तेच असतं काही माणसांचं खरं आहे.
हां, आणि ते सेम ते म्हणतात ना राक्षसी अवतार, सेम सेम सेम.
हो.
मला ऐकताना ना खरंच रडायला येत होतं. मी रडले.
आई गं!
तुम्ही तसं म्हणत होता ना, सेम माझं सगळं आठवत होतं.
खरं आहे. बाई गं!
हो हो हो, सेम. मी तर लय काढली होती, लय म्हणजे लय.
बापरे!
आता आठवलं तरी अंगावर काटा. आता सुनबाई आले, सगळे आले तरी आता बघा पुन्हा तेच, म्हणजे पीठ वगैरे नाही, पण स्वभाव जातो का माणसाचा?
हं. हं. नाही जात. कसं बोललात?
अजिबात नाही स्वभाव जात.
कुंभ जळतो पण तो वळ नाही जात.
मग ते पोरं खंबीर आहे, त्यामुळे ते जरा शांत आहे.
हां.
मुलं म्हणजे आता मोठ्या मुलाचं लग्न झालं, आता छोट्या मुलाचं लग्न करायचं. त्यांची शिक्षण जरा अर्धवट झाले वा याच्यामुळं, व्यसनामुळं.
हां, हां, हां. बरोबर. हं.
पण आहे आहे त्यात समाधान आहे. मी स्वामींना तेच सांगते, आहे त्यात समाधान ठेवा आम्हाला.
खरं आहे.
सुखी आहे आम्ही आता. चार घास म्हणजे सुखाने खातोय आता आम्ही.
बरोबर.
एक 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 दिवस आमचा.
तेच पाहिजे, सुखाने खाता आलं पाहिजे.
हा, बस तेवढं. म्हणजे माझी शंकरावर खूप भक्ती होती ताई, खूप म्हणजे खूप खूप.
हां, हां, हां.
तर त्याच दिवशी दारू प्यायचे, त्याच दिवशी घशात म्हणजे ते चिकन वगैरे घेऊन यायचे घरी, त्याच दिवशी सगळं.
हं. हां.
आणि मला तू सोमवार धरतीस ना, त्यामुळे घरात वाटोळं झालं.
हां. अरे बापरे!
हो, मी सोमवार सोडले ताई, तेव्हापासून आहे ना मला इच्छा सुद्धा होत नाही ह्याच्या मंदिरात जायची इच्छा होत नाही महादेवाची.
हां. हां, हां. बरोबर.
खरं आहे.
नाहीच नाही, मला इच्छाच होत नाही. फक्त हे स्वामींचं तर मला पूर्ण म्हणजे पूर्ण वेड लागले चांगलं, मस्त वाटतं.
हां.
हो, मी मला ते मला बंद झालं होतं माझं आता बघा पंधरा दिवसात. पंधरा दिवस बंद केलं होतं मी.
हां, हां, हां.
सारखी किरकिर म्हणजे करायला लागलं सारखंच ते काय ते झा पुजारी झाली आणि आवत झाले त्यावत झाले, सारखेच बोलायचे.
हां, हां. हं, हं, हं.
ते बाळ सकाळचं उठलं की जरा त्रास द्यायचं ना.
हां, हां, हां.
हां, मग ही ही तुझी पूजा चालू असती, काय गरज आहे का, काय सारखं तेच तेच करायचं.
हं.
पंधरा दिवस मी बंद केलं आणि ते माझ्या पायाचं उमटलं बघा.
बघा.
हो, मी परत सुरू केलं.
मग आता शांत झाली का?
परत सुरू केलं ना आता म्हणलं कुणी जरी मला काही म्हणलं ना तरी मी बंद करणार नाही.
हं.
किती पण काय जे काय शिव्या द्यायचं काय बोलायचे ते बोल, पण मी बंद करणार नाही.
बरोबर. हं, खरं आहे.
हो, मी माझी सेवा पूर्ण करते तेव्हाच होते.
तुमचा त्रास त्याला होतो. खरं आहे.
सकाळचं दीड तास पावणे दोन तास लागतो मला पूजेला.
हो.
हो, पूर्ण पूर्ण म्हणजे सगळं व्यवस्थित करायची पूजा.
हां.
तीन अध्याय वाचायचे, आरती म्हणायची, ते नित्यसेवेचं पुस्तक त्यातलं ते वाचायचं, ते पूर्ण करायचं आणि मगच उठायचं.
हं. हं, हं. हां, हां. बापरे!
दूध ठेवायचं, साखर खडी साखर ठेवायची स्वामींना, मुजरा कर हा हा मुजरा करायचा, उठायचं.
बघ. किती छान. <chuckles>
मग सुनेचं आमचं जेवण वगैरे सगळं तयार झालेलं असतं, जेवायचं आणि दुकानात जायचं.
हां.
आता आम्ही दुकान म्हणजे गाळा घेतला आता, इलेक्ट्रिकचं पण घेतलं आहे पोरांनी करतात आणि त्यातच त्या मशनी आमच्या पिशव्या ठेवतो ना आम्ही,
अच्छा. हां, हां. हं, हं, हं.
त्यातच मशीन मशीन चालू.
मस्त, मस्त ताई.
हां, मग तिथं जायचं की चार वाजेपर्यंत काम उरकायचं, चार वाजता घरी यायचं, मुलाबर नातवाबरोबर खेळत बसायचं, परत सहा वाजता त्याला घ्यायचं, तारक मंत्र, घोरकवचाचं स्तोत्र.
हां. अरे वाह! हं. हं.
आणि मला जास्त वेळ माळ नाही जमत, मी तीन माळाच करते.
हां, हां, हां.
पण दिवसभर हे आपलं चालू असतं स्वामींचं बघ ऐकणं, पोट घालून.
नाही पण खूप छान. पण नातवंडांवर पण किती छान संस्कार करते ना.
<laughs> अहो नुसतं हे कर म्हणजे पाया पडाय म्हणलं की पडतो लगेच पूर्ण खाली झोपूनच.
<chuckles>
<laughs> नाक मी हे करते ना घासते तसाच घासतो. <laughs> आता दोन वर्ष पूर्ण झाली.
हां. किती हां.
आम्ही कुठल्याही देवळात जाऊ द्या, तिथं सुद्धा तो तसाच पाया पडतो,
अरे वाह!
पूर्ण दंडवत.
हं.
हो, मीच नाही त्याला पाया पडून घेत, मीच त्याच्या पाया पडते स्वामी.
खूप छान ताई. <laughs>
<laughs> हो. <laughs>
मी शेअर करते हां ताई.
हा चालेल चालेल, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.